यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला जीवनातील संपूर्ण समस्या कमी करण्याचे तत्वे याविषयी माहिती करून देणार आहे. तर जीवनातील संपूर्ण समस्या निराकरण्यासाठी काही प्रमुख तत्वे तत्वे आहेत, ती आपण आत्मसात करू शकतो. समस्या निराकरण करण्यासाठी शांतपणे विचार करणे व पर्यायाचा विचार करणे आणि सकारात्मक दृष्टी ठेवणे हे महत्त्वाचे आहे. समस्या ओळखणे आणि स्वीकारणे. तर जीवनात अनेकदा समस्या येतात, पण त्या ओळखणे आणि स्वीकारणे हे महत्त्वाचे आहे. समस्या स्वीकारणे. तर समस्यांना स्वीकारणे म्हणजे त्यातून शिकायची तयारी करणे. त्यानंतर आहे समस्याचे कारण शोधणे. समस्या का येतात आणि त्याचे कारण शोधणे आवश्यकता आहे. त्यानंतर शांतपणे विचार करणे, शांत आणि स्थिर राहणे. समस्यावर विचार करताना शांत आणि स्थिर राहणे हे महत्त्वाचे आहे. तणाव टाळणे. तर समस्यावर विचार करताना तणाव टाळण्यासाठी योग, ध्यान, इतर शांतता पूर्ण क्रियाकलाप उपयोगी ठरतात. आता समस्यावर लक्ष केंद्रित करणे. तर समस्यावर विचार करताना इतर गोष्टीपासून लक्ष दूर ठेवणे आवश्यक ठरते. पर्यायाचा विचार करणे. तर पर्यायाचा विचार करणे, विविध पर्याय विचारणे. समस्या सोडवण्यासाठी अनेक पर्याय असू शकतात आणि विविध पर्यायाचा विचार करणे आवश्यक आहे. तर पर्यायाची तुलना करणे, प्रत्येक पर्यायाची चांगली आणि वाईट बाजू विचार करणे आवश्यक आहे. आता उत्तम पर्याय निवडणे. सर्व पर्यायाचे विश्लेषण करून उत्तम पर्याय निवडणे आवश्यक आहे. आता त्यानंतर आहे सकारात्मक दृष्टिकोन. तर सकारात्मक आशावादी राहणे. समस्यावर विचार करताना आशावादी राहणे आणि आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे हे महत्त्वाचे आहे. समस्या खऱ्या वाटतील तर सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास समस्या खऱ्या वाटू लागतात. आत्मविश्वास ठेवणे. आता कृती करणे, त्यामध्ये पर्याय निवडणे, निवडलेल्या पर्यायावर आधारित कृती करणे आवश्यक आहे. कठीण काम करणे. समस्या सोडवण्यासाठी म्हणजे कठीण काम करणे करावे लागते. निष्कर्ष काढणे.
म्हणजे काही केल्यानंतर निष्कर्ष काढणे व त्यातून शिकणे आवश्यक आहे. मदत घेणे. मित्र, कुटुंब आणि व्यावसायिक समस्या सोडवण्यासाठी मित्र, कुटुंब आणि व्यावसायिक मदत करू शकतात. मदत स्वीकारणे. मदत स्वीकारणे ही एक मजबूत लक्षण आहे. मदत करण्यासाठी तयार असणे. इतरांना मदत करण्यासाठी तयार असणे हे चांगले आहे. त्यानंतर आहे शिकणे. समस्याच्या समस्या सोडण्यासाठी म्हणजे समस्या सोप्या होतील. समस्या सोडवल्याने सोडल्या समस्या ह्या काय होत्यात, सोप्या वाटू लागतात. नवीन ज्ञान. समस्या सोडवताना नवीन ज्ञान मिळवता येते आणि आत्मविश्वास वाढतो. समस्या सोडल्यास आत्मविश्वास वाढतो. त्यानंतर भविष्य पाहणे. भविष्यात चांगले जीवन. समस्या म्हणजे भविष्यात चांगले जीवन, तर समस्या सोडल्यास भविष्यात चांगले जीवन आपल्याला जगता येईल. लक्ष ठेवणे. भविष्यात काय करायचे हे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर नवीन संधी. समस्या सोडवल्यास नवीन संधी मिळू शकतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला म्हणजे जीवनात निर्माण होणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी काही तत्त्वे पाळावे लागतात, तर याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.